सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या त्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत. एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची, ती फक्त बाकी आहे.
मग आम्ही मानत होतो ते बी आम्हाला कळायला लागलं. मग आता तुम्ही कोणाची सुपारी घेतात का काय आणि आम्हाला बोलाता का ते नका शिकू आम्हाला, बघा म्हणा तुमचा उद्योग मग जा.
आणि जर झालेलं नाही आहे त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय?
आजकाल कोण कधी कुठे काय आणि कसं बोलेल याचा काही भरोसा राहिलेला नाही. पण म्हणून आपण एकमेकांवरती विश्वास टाकायचं सोडून द्यायचं असं सुद्धा आपल्याला परवडणारं नाही आहे, हेही तितकंच सत्य आहे. आज अशा दोन व्यक्तिमत्वांमध्ये शब्दांचे खटके उडालेत ज्या दोन व्यक्तिमत्वांवरती अविश्वास दाखवणं महाराष्ट्राला परवडणार नाही आहे. हो, मनोज जरांगे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आज शाब्दिक युद्ध रंगलं होतं. अर्थात हे युद्ध पुढे काय रूप घेईल हे तर येत्या काही दिवसात आपल्याला समजेलच, परंतु या युद्धामध्ये नेमकं काय झालं आणि कोणकोणत्या मुद्द्यांना हात घातला गेला हे आपल्याला आज बघणं इंटरेस्टिंग आहे. अर्थात इंटरेस्टिंग यासाठी आहे कारण मराठा आरक्षण आणि त्या अनुषंगाने उपस्थित केले जाणारे प्रश्न हे काही नवीन नाही. पण एक मात्र नक्की आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या प्रामाणिकतेवरती शंका घेणं म्हणजे सुद्धा जरा थोडंसं अति होईल. अर्थात राज ठाकरे यांच्यावरती सुद्धा अविश्वास ठेवणं हे सुद्धा जरा अति होईल. मग आता अशामध्ये सामान्य माणसाने काय विचार करायचा प्रश्न आहे. अर्थात राज ठाकरे आणि मनोज जरांगे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केलेत खरे, पण नेमकं दोघे काय बोलले हे आम्ही तुम्हाला ऐकवलं. आता अर्थात राज ठाकरेंचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण जो जल्लोष त्या दिवशी केला तो जल्लोष करताना आपण काय मिळवलं याचं स्पेसिफिक उत्तर कोणाजवळ आहे का? अर्थातच आम्ही जनसंवादामध्ये सगळ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की कन्फ्युजन तर आहे. अर्थात कन्फ्युजन आहे म्हणजे ते दूर करणार कोण हाही एक मोठा प्रश्न आहे, कारण सरकारच्या बऱ्याच लोकांना अजून हेही माहीत नाही की हे आरक्षण कधीपासून लागू होणार आहे. अर्थात त्या अध्यादेशाच्या GRमध्ये रूपांतरित होण्याचा एक मार्ग आणि त्या सगळ्या किचकट प्रक्रिया आपण रोज माध्यमांमध्ये बघतच असतो. पण पुन्हा एकदा प्रश्न तोच, मराठा आरक्षणाच्या या लढ्यामध्ये वाशीमध्ये त्या दिवशी आपण नेमकं काय मिळवलं आणि जल्लोष नेमका कशाचा झाला? मग आज राज ठाकरेंनी याच गोष्टीवरती बोट ठेवत पत्रकारांसमोर जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं की मनोज जरांगे पाटील पुन्हा 10 तारखेला उपोषणाला बसणार आहेत, तेव्हा ते अगदी सहज म्हणाले की आता मनोज जरांगे यांच्या हाती खरंच काय लागलंय हा प्रश्न विचारायची वेळ झाली आहे. अर्थात मनोज जरांगे पाटील यांना संध्याकाळी पत्रकारांनी गाठलंच आणि पत्रकारांनी जाऊन त्यांना विचारलं, जरांगे पाटील, राज ठाकरे तुमच्याबद्दल असं बोलत होते, नेमकं तुम्हाला काय वाटतं?
आता जरांगे पाटील त्यांच्या शैलीसाठी ओळखले जातात. अतिशय बॅलन्स पद्धतीने प्रत्येक वेळी ते समंजसपणे उत्तर देतात हेही आपण पाहिलं आहे. सुरुवातीला राज ठाकरे असं काही बोलणार नाहीत हे त्यांना वाटलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांची शब्दरचना ठेवलीही. पण नंतर जेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की हो, राज ठाकरे असं बोलले आहेत, त्यावेळेला जरांगे पाटील असं म्हणाले की तुम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन बोलत आहात. अर्थात तुम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन बोलत आहात हा राज ठाकरेंवरती झालेला काही नवा आरोप नाही आहे. अर्थात महाराष्ट्रामध्ये काय, देशामध्ये काय, एकमेकांवरती आरोप करण्याची जणू स्पर्धाच लागलेली असते. पण मनोज जरांगे पाटीलसारख्या माणसाने राज ठाकरेंवरती तुम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन बोलताय असा आरोप करणं म्हणजे विचार करायला लावण्याची गोष्ट आहे. आणि राज ठाकरेंनी सुद्धा उपस्थित केलेल्या प्रश्नांबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी स्पेसिफिक उत्तर द्यायचं टाळलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आता ही सगळी किचकट प्रक्रिया आहे. एका दिवसामध्ये एखादी गोष्ट मागितली आणि ती तुम्हाला लगेच मिळाली असं कधी होत नाही. आणि म्हणून आरक्षण आणि आरक्षणाच्या लढ्याला यश येण्यासाठी एक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. ती प्रक्रिया अगदी योग्य मार्गावरती आहे आणि प्रक्रिया योग्य मार्गावरती असल्यामुळे मराठ्यांच्या अर्थात गोरगरीब लेकरांना त्या ठिकाणी आरक्षण मिळणार आहे असा त्यांचा विश्वास दिसला. पण हे सगळं करत असताना राज ठाकरेंनी विचारलेला प्रश्न मात्र अगदी सटीक वाटला की तुम्हाला आरक्षण जर मिळालं असेल तर मग 10 तारखेला परत उपोषणाला तुम्ही कशासाठी बसणार आहात? आता या दोघांच्या प्रश्नांच्या जुगलबंदीमध्ये खरा कचाट्यात सापडलेला आहे तो मराठा समाज आणि मराठा समाजामध्ये आशेने डोळे लावून सरकारकडे, जरांगे पाटलांकडे, राज ठाकरेंकडे किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्याच नेत्यांकडे अगदी आशेने पाहणारे मराठा तरुण यांच्या हातामध्ये नेमकं काय पडणार आणि कधी पडणार हा प्रश्न सुटता सुटेना झालाय. मराठा आरक्षणाचं गाजर अशा ठिकाणी बांधलं गेलंय की ते उडी मारून कॅचही करता येईना आणि त्या झाडावरती चढून ते सोडवताही येईना. शेवटी हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये आहे. अर्थात मराठा समाज हा कोणत्या पक्षाच्या मागे, कोणत्या नेत्याच्या मागे आणि हो कोणत्या मुद्द्याच्या मागे सुद्धा उभा राहतो हा इंटरेस्टिंग बघण्याचा मुद्दा असेल. अर्थात या चर्चा खूप चालू असतात आणि चर्चांचं पुढे काय होतं हे आपण बघतच आलेलो आहोत. पण सर्वसामान्यांच्या लेकरांच्या हातात आणि गोरगरिबांच्या घरात दोन वेळची भाकरी योग्य रस्त्याने मिळवली पाहिजे असंच सगळ्यांना वाटतं. अर्थात चिंतनाचे मुद्दे खूप आहेत, पण आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.